माझी लाडकी लहान बहीण एक नंबर लाईक केलं. ठीक है, बोल. रात्री सारिका ताईच्या लाईव्हला नव्हतास का युजू भाऊ तू? रात्री सारिका ताईच्या लाईव्हला नव्हतास काय? मी तुला किती आवाज देत होती, किती आवाज देत होती. बोल. होतो ताई मी लाईव्हला. मग मला का बोलत नव्हता? मी किती बार बोलत होते ला, युजू भाऊ बोल ना, युजू भाऊ बोल ना. तू काय बोललाच नाहीस माझ्याशी, का बरं? कुठं होतास तू? नव्हतासच. वरी बसला होतास का मग? तुझी कमेंट पण दिसत नव्हती. तुझी कमेंट पण दिसत नव्हती रे भाऊ मला. मला वाटलं गेलास काय की कामावर कंपनीमध्ये. आज सुट्टी आहे का कामावर जायचंय? हॅलो.
हम्म. साथीला ताई काय साथीला ताईला माहीत आहे मी का नाही बोलत तो ते. कोणाशी बोलत नाही रात्री. अच्छा, <laughs> रात्री कोणासोबतच बोलत नव्हतास. स्वाती ताईला माहीत आहे का? का बरं मग मला सांगायचं नाही का? बोल. हॅलो, मराठीमध्ये कमेंट पाठवा आणि मराठीमध्ये तुमचं नाव सांगा. मला इंग्लिश वाचता येईना. का बोलत नव्हतास तू? मी दोन चार वेळा सारिका ताईच्या लाईव्हला म्हणजे बंद करू करू बंद करू करू चालू केली, तरी तू मला दिसतच नव्हतास. ब बोलत बोललेलं दिसतच नाही होतास. जेवण झालं का इजू भाऊ तुझं? जेवण केलं का भाऊ? हॅलो इजू भाऊ, बोलणार आहे बाबा. ताई माझी लाडकी बहीण बोलत नव्हती माझ्याशी, मध मधून मी कोणाशी नाही. अच्छा, कोण कोण सारिका ताई? कोण बोलत नव्हतं? मी? मग कोण बोलत नव्हतं त्याच्याशीच बोलायचं नाही ना, दुसरे तर ओरडत होते ना तुझ्यासाठी बोलाय. नाही ताई, जेवण झालं माझं. असं असं. हॅलो, बोला. नमस्कार सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. मराठीमध्ये कमेंट पाठवा. कोणती बहीण बोलत नव्हती तुझी? सारिका ताई?
Bharat Patil hello. Hello Bharat Patil hello. तू नाही ताई, आसूताई. अच्छा, हॅलो हॅलो बोला. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. आसूताई बोलत नव्हती काय? ठीक आहे. मग मी तर बोलत होते, तू मला बी बोलला नाही आसूताई बोलत नव्हती तुझ्याशी म्हणून. आपण कुठून बोलत आहात? मी महाराष्ट्रातून बोलते, <laughs> जळगाव जिल्ह्यातून. जळगाव जिल्हा. तुम्ही कुठून बोलताय? जेवण झालं का ताई? नाही, बाकी आहे जेवण. तुमचं झालं का? लाईक एक नंबर लाईक इजू भाऊ thank you. दोन नंबर लाईक कोण केलं त्यांचं पण thank you. तीन नंबर लाईक केलं त्यांचं पण thank you. माझी लाडकी बहीण manisha ताई, तू कशी आहेस? मी छान आहे भाऊ. हाय बोला बोला बोला. हाय हाय. जेवण झालं का तुमचं? नाही, बाकी आहे. दाजी काय काय म्हणताय मला काय समज नाही. जळगाव जिल्ह्यात कुठून बोलताय तुम्ही? मी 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 भडगाव चालू करून बोलतोय. मतलब भडगावावरून का? अच्छा. गाव कोणता आहे? जळगाव जिल्हा. नमस्कार ताई. नमस्कार. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. भडगाव कुठं आहे बाबा? मला काही माहिती नाही. हॅलो. अंबाबाई कोल्हापूर कराड. कराडकर बोला. हॅलो ताई नमस्कार.